नमस्कार विद्यार्थ्यांनो, आता आपण एक छोटंसं गणित पाहणार. फक्त एकच मिनिटाचा वेळ, मी तुम्हाला तीस सेकंदाचा वेळ देणार आहे आणि मी पण तीस सेकंदामध्ये ते गणित सॉल्व्ह करणार आहे. हे बघा, विसंगतचं एक गणित दिले, फक्त तीस सेकंदात तुम्ही सॉल्व्ह करायचं. चला चला, गडी आहे, राहिले राहिले, लवकर लवकर बघा. चला, झाले झाले, पाच सेकंद, पाच सेकंद राहिले. चला बघा आता मी कसं सोडवत करतो. आता जर इथं पी चार एफ तीन डी दोन वाय पाच जर आलं तर आधी काय करायचं माहितीये का, एबीसीडी लिहायची त्याला नंबरिंग करायची. मग पीचा नंबर किती आहे सोळा, पी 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 सोळा. हे बघ, हे इथं आले सोळा. मग बघा इथं सोळा आले, मग चारचा वर्ग किती येतो सोळा. मग एफ, एफ किती आहे सहा, मग तीनचा वर्ग नऊ, पण इथं सहा येतं म्हणजे विसंगत आहे आपलं उत्तर. मग डी, डी चा नंबर किती आहे चार, मग दोनचा वर्ग चार, वायचा किती आहे बघा, वाय वाय कुठे हे पंचवीस. ओके, मग पाचचा वर्ग किती आहे पंचवीस. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे याचा वर्ग वर्ग वर्ग, पण याचा वर्गच निघाला नाही, म्हणजे उत्तर किती आहे आपलं एफ थ्री. आलं नाही काही म्हणतात उत्तर इशे आहे का, आले सोपं आहे.